ठाकर समाजाचे एवढे माणसं एक्सपायर झाली, त्यामुळे मानसिकता राहील नाही साहेब. काल ती आमची आजी, त्याच्या आधी आमच्या नानी एक्सपायर झाल्या. डॉक्टर असून पण ही जी घटना घडली, घटना खूप दुर्दैवी आहे. पण या घटनेमध्ये जो जो पण दोषी आहे त्याला जोपर्यंत सजा होणार नाही किंवा त्यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत ठाकर समाज संघटनेचा किंवा ठाकर समाजाचा एकही व्यक्ती शांत बसणार नाही. कालही आमच्या आजी एक्सपायर झाल्या, आज 10-12 तरुण जखमी आहेत, त्यातील खूप लहान सगळ्यात तो एक्सपायर झाला. आदित्य काय एकुलता एक कुटुंबात. ही जी काय घटना घडली, या घटने ही मानवनिर्मित घटना आहे, नॅचरल डेथ नाही, this is accidental death. ह्या ॲक्सिडेंटल डेथला जे जे कोणी कोण आहे त्यामध्ये, जे आयोजक असतील, आयोजन करताना ज्या ज्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यात त्या अधिकारी असतील, जे काही प्रशासकीय अधिकारी असतील, या सर्वांवरती जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत ठाकर समाज संघटना असेल आणि इतरही सर्व समाज संघटना असेल या शांत बसणार नाही.
म्हणजे आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. जोपर्यंत त्याला सजा होत नाही ना तोपर्यंत बॉडी आम्ही घेणार नाही.
आमचा समाज हा खूप लाजरा बुजरा आहे, समाजाला तोंड नाही, मुका आहे समाज आमचा.
लाजरा बुजरा असू दे, पण उठला ना मग सोडणार नाही.
आमच्यासारखे दोघे तिघेच आहेत, पण त्यांच्याच कुटुंबावरती जर अशी घटना घडत असेल तर जरी समोरचा व्यक्ती कोणत्याही समाजाचा असो त्याला आम्ही सोडणार नाही. आणि ही घटना मानवनिर्मित घटना आहे, it is not a natural. ज्यांनी ज्यांनी परवानगी दिल्या आणि जर परवानगी घेतली नसेल तर सदर व्यक्तीवरती सदोष
पण कोर्टाने तर सांगितलं डीजेला तशी परमिशनच नाही म्हणून.
नाही.
तेच आम्ही म्हणतोय, ह्या घटनेला जो कोण जबाबदारी असेल तो जरी आमच्या समाजात असेल तरी त्याच्यावरती 302 304चा जो काही जुना आहे तर मनुष्यवधाचा, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन करू आणि तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घेणार नाही, जी आमची भूमिका आहे.